यानंतर बघूया आता समृद्धी महामार्गाच्या पहिल्या टप्प्याचं लोकार्पण येत्या दोन मे रोजी करण्यात येणार आहे. ते आता पुढे ढकलण्यात आल्याचं सूत्रांकडून आपल्याला कळतंय. नागपूर ते शेलू बाजार अशा दोनशे दहा किलोमीटर मार्गाच्या पहिल्या टप्प्याचं लोकार्पण येत्या दोन मे रोजी करण्याचं सरकारने, राज्य सरकारने आयोजित केलेलं होतं, अ, तसं ठरवण्यात आलं होतं. मात्र काही तांत्रिक कारणांमुळे हे लोकार्पण आता पुढे ढकलल्याची माहिती सूत्रांनी दिली आहे. याविषयी आपण बोलणार आहोत. आमचे प्रतिनिधी उदय जाधव आपल्याबरोबर आहेत. उदय, आत्ता काहीच दिवसांपूर्वी नगरविकास मंत्री एकनाथ शिंदे यांच्याबरोबर तू देखील गेलेला होतास. या महामार्गाची हवाई पाहणी जी तुम्ही केली तेव्हा घोषित करण्यात आलं होतं की दोन मेला हा जो टप्पा आहे तो सुरू करण्यात येईल. असं असताना आता याच्या लोकार्पणाचा कार्यक्रम का पुढे ढकलण्यात आला आहे?
नेमकं कारण काय ते अद्याप कळू शकलेलं नाही किंवा M S R D C विभागाकडनं या संदर्भात अधिकृत सांगण्यात आले नाही. मात्र जी सूत्रांकडनं माहिती मिळते त्यानुसार येत्या दोन मे रोजी बहुचर्चित समृद्धी महामार्गाचं लोकार्पण, पहिल्या टप्प्याचं लोकार्पण करण्याचं नियोजित करण्यात आलं होतं. मात्र काही तांत्रिक कारणामुळे हा मार्ग जो आहे तो येत्या दोन मे रोजी लोकार्पण करता येणार नाही, तो कार्यक्रम पुढे ढकलण्यात आल्याची माहिती जी आहे ती मिळते आहे. पुढील काही महिन्यातच हा लोकार्पण सोहळा पार पडेल. मात्र त्यावेळेला हा दोनशे दहा किलोमीटरचा पहिला टप्पा चं लोकार्पण करण्याऐवजी आणखीन काही किलोमीटर जे आहेत ते वाढवता येणार असल्याची माहिती मिळते आहे. काही तांत्रिक कारणं जी आहेत या संपूर्ण हायवेच्या बांधकामाच्या संदर्भातली, त्यामध्ये काहीतरी अडचण निर्माण झाल्याची माहिती जी आहे सध्या तरी मिळते आहे. त्यानुसार हा लोकार्पण सोहळा येत्या दोन मे रोजी होणार नसल्याची माहिती मिळते आहे. त्याऐवजी आणखीन पुढे कार्यक्रम हा ढकलून आणखीन किलोमीटर वाढवून हा पहिला टप्पा जो आहे तो आणखीन विस्तारित करण्यात येणार असल्याची माहिती देखील मिळते आहे. नेमका किती किलोमीटर पर्यंत जो रस्ता आहे त्याचं लोकार्पण होईल हे अद्याप सांगता येत नाही. मात्र थेट नागपूर ते सिन्नर शिर्डीपर्यंतचा रस्ता जो आहे तो खुला करता येईल का या संदर्भात देखील चाचपणी सध्या सुरू आहे. अंतिम टप्प्यात असलेली काही कामं आहेत ती पूर्णत्वास होत आहेत का हे पाहून थेट नागपूर ते सिन्नर असा जो महामार्ग आहे तो थेट खुला करण्याचं नियोजन जे आहे ते सध्या M S R D C विभागाकडनं सुरू आहे. मात्र जी सध्या माहिती मिळते त्यानुसार दोन मे रोजी समृद्धी महामार्गाच्या पहिल्या टप्प्याचं लोकार्पण नागपूर ते शेलू बाजार असा दोनशे दहा किलोमीटर करण्याचं नियोजित केलं होतं. हा कार्यक्रम सोहळा जो आहे तो आता पुढे ढकलण्यात आल्याचं सध्या तरी सूत्रांनी सांगितलेली आहे.
धन्यवाद उदय या सगळ्या माहितीबद्दल. त्यामुळे दोन मेला आपण जर लक्षात घेतलं तर समृद्धी महामार्गावरचा एक महत्त्वाचा दोनशे दहा किलोमीटरचा टप्पा जो आहे नागपूर ते शेलू बाजार तो सुरू करण्यात येणार होता, पण काही तांत्रिक कारणांमुळे दोन मे रोजी होणारं त्याचं लोकार्पण जे आहे ते पुढे ढकलण्यात आलं आहे.